नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. भगवान बुद्धांचे जीवन आपण अनेकदा ऐकले आहे, पण त्यांच्या जीवनात एक व्यक्ती होते जिच्याशिवाय त्यांच्या प्रवासाची कल्पनाही करता येणार नाही. ही व्यक्ती म्हणजे भंते आनंद. भगवान बुद्धांचे चुलत बंधू, त्यांचे खास सेवक आणि धम्माच्या स्त्री शाखेचे जन्मदाता म्हणून ओळखले जाणारे भंते आनंद म्हणजेच समर्पण, श्रद्धा आणि करुणेचा सजीव मूर्तिमंत आदर्श आहेत. आज आपण पाहणार आहोत भंते आनंद यांचे संपूर्ण जीवनचरित्र, त्यांची धम्मसेवा, स्त्रियांसाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यांच्या अंतिम मुक्तीपर्यंतचा प्रवास. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण भंते आनंदच्या संपूर्ण जीवनचरित्र, भगवान बुद्धांची त्यांनी कशा प्रकारे सेवा केली आणि स्त्रियांसाठी त्यांनी किती संघर्ष केला, त्याचबरोबर त्यांना अरहंत पद प्राप्त होतपर्यंतचा त्यांचा संपूर्ण प्रवास आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भंते आनंद यांचा जन्म भगवान बुद्धांच्या राजघराण्यात झाला होता. ते बुद्धांचे चुलत भाऊ होते. बुद्धांनी जेव्हा घर सोडले तेव्हा आनंद अगदी लहान होते, परंतु जसा जसा आनंद मोठा झाला तसा तसा त्यांच्या धम्माबद्दल गाढ आकर्षण निर्माण झाला. आनंद जसे जसे मोठे होत गेले तसे तसे धम्माबद्दल त्यांच्यामध्ये गाढ आकर्षण निर्माण होत गेला. त्यांनी सर्व ऐश्वर्य आणि राजवैभव सोडून भिक्षू संघात प्रवेश केला. त्यांनी स्वतः भगवान बुद्धांच्या हातून प्रवज्जा घेतली. भंते आनंद जे होते त्यांनी स्वतः भगवान बुद्धांच्या हातून प्रवज्जा घेतली. दीर्घकाळ भंते आनंद एक सामान्य भिक्षू म्हणून राहिले, परंतु एकदा भिक्षू संघाने विनंती केली की भगवान बुद्धांसोबत एक सेवा करणारा कायमस्वरूपी शिष्य असावा. अनेकांनी हे काम नाकारले, कारण भगवान बुद्धांची सेवा करणे म्हणजे खूप कठीण कार्य. पण भंते आनंदांनी नम्रतेने पुढे येत ही सेवा स्वीकारली, परंतु काही अटीसह.
त्यांच्या अटी अशाप्रमाणे होत्या की ते कोणतीही वैयक्तिक वस्तू मागणार नाही, कोणतीही विशेष कृपा मिळवणार नाहीत. भगवान बुद्ध त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना शिकवणार नाहीत. जेव्हापर्यंत भंते आनंदची काही शिकायची इच्छा नसेल तेव्हापर्यंत त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना शिकवणार नाही. आणि हे सर्व असूनही ते अखंड सेवा करणार. ह्या सगळ्या त्यांच्या अटी होत्या. हे सगळ्या अटी असून सुद्धा ते भंते आनंद त्यांची अखंडपणे सेवा करणार. भंते आनंद यांना धम्म बांधागरिक म्हणजेच धम्माचा कोषाध्यक्ष असं म्हटलं जातं. भंते आनंदला धम्म बांधागरिक म्हणजे धम्माचा कोषाध्यक्ष असं म्हटलं जातं. भंते आनंद बुद्धांनी दिलेले प्रत्येक एक उपदेश आपल्या लक्षात ठेवायचे. त्यांच्यामुळेच आज सुत्त पिटक हा ग्रंथ संकलित होऊ शकला. जर भंते आनंद नसते तर सुत्त पिटक हा ग्रंथ संकलित होऊ शकला नसता. पहिले धम्मसंगायन जे बुद्धांच्या परिनिब्बाणानंतर झाले त्यात आनंदांनी हजारो सुत्ते तोंडी सांगितली, ज्यामुळे बौद्ध धम्म आज आपल्यापर्यंत पोहोचला. बुद्ध काळात स्त्रियांना भिक्षुणी होण्याची परवानगी नव्हती. भगवान बुद्धांच्या सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी स्त्रियांसाठी संघाची विनंती केली. बुद्धांनी ती विनंती नाकारली. तेव्हा भंते आनंदांनी अत्यंत करुणेने, नम्रतेने आणि धैर्याने भगवान बुद्धांना विचारले, भगवंत स्त्रियांमध्येही प्रज्ञा आहे, त्यांनीही निर्वाण साध्य करू शकतो का? स्त्रियांमध्ये सुद्धा प्रज्ञा आहे आणि ते सुद्धा निर्वाण प्राप्त करू शकतात काय? हा प्रश्न भंते आनंदांनी भगवान बुद्धांना विचारला. बुद्धांनी हो असे उत्तर दिले. मग भंते आनंदांनी विचारले, मग त्यांना संघात प्रवेश का नाकारायचा? जर ते निर्वाण प्राप्त करू शकतात, त्यांच्यामध्ये सुद्धा प्रज्ञा असते, तर मग त्यांना संघात प्रवेश का बरं नाकारायचा? अखेर बुद्धांनी स्त्रियांना काही अटीसह भिक्षुणी संघात प्रवेश दिला आणि याचे श्रेय पूर्णतः भंते आनंदांना जाते. भंते आनंदांनी संघर्ष केला नसता तर स्त्रियांना भिक्षुणी संघात प्रवेश सुद्धा मिळाला नसता. भगवान बुद्धांनी कुशीनगर येथे परिनिर्वाण घेतले. भंते आनंद त्यावेळी अत्यंत दुखी होते.
ते म्हणाले, माझ्या आयुष्यातील प्रकाश हरवला. ज्यावेळी भगवान बुद्धांचा परिनिर्वाण झाला त्यावेळी भंते आनंद म्हणाले, माझ्या जीवनातला, माझ्या आयुष्यातला प्रकाश हरवला. परंतु ते धम्माच्या कार्यात डगमगले नाहीत. त्यांनी आपली जबाबदारी आणखी चोखपणे निभावली. आधी ते आपली जबाबदारी जसे निभावत होते त्याच्यापेक्षाही आणखी चोखपणे त्यांनी आपली जबाबदारी निभावली. धम्माच्या कार्यामध्ये ते अजिबातही डगमगले नाही. बुद्धांच्या निर्वाणानंतर पहिले धम्मसंमेलन झाले. जेव्हा बुद्धांचा निर्वाण झाला त्यानंतर पहिले धम्मसंमेलन झाले. भंते उपालीने विनय सांगितले तर भंते आनंदांनी सुत्ते तोंडी सादर केली. भंते उपाली जे होते त्यांनी सगळे विनय सांगितले आणि ह्या पहिल्या धम्मसंगतीमध्ये भंते आनंद यांनी सगळी सुत्त जी होती ती तोंडी सादर केली. ही जबाबदारी खूप मोठी होती. भंते आनंद यांना अंतिमतः अर्हतत्व मिळाले. पहिली धम्मसंगीतीच्या आदल्या रात्रीच भंते आनंदना अर्हतत्व मिळाले. ते एकमेव असे शिष्य होते जे मी ऐकले आहे एवं मे सुत्तंग या शब्दांनी प्रत्येक सुत्तांची सुरुवात करायचे. बुद्धांच्या निर्वाणानंतर अनेक वर्षांनी भंते आनंद पूर्णतः निर्वाणाला पोहोचले. त्यांच्या अर्हत होण्याचा क्षण विशेष होता. जेव्हा ते अर्हत झाले तो क्षण अत्यंत विशेष होता, कारण ते शरीराने संमेलनाकडे चालत होते, मनाने समाधीमध्ये होते आणि आंतरिकदृष्ट्या निर्वाणाकडे झेप घेत होते. त्यांच्या अर्हत होण्याचा हा क्षण खूप विशेष होता. असं म्हणतात ते हवेतच स्थिर झाले होते आणि अर्हतत्व त्यांनी प्राप्त केलं होतं. असे लोक सांगतात की ते हवेतच स्थिर झाले होते आणि अर्हतत्व त्यांनी प्राप्त केलं होतं. भंते आनंद यांनी नेहमीच करुणा, विनय आणि श्रद्धेवर भर दिला. ते म्हणायचे, धम्म हे फक्त ज्ञान नाही तर आचरण आहे. भंते आनंद असं सांगायचे की धम्म हे फक्त ज्ञान नाही तर आचरण आहे. त्यांच्या आयुष्याची शिकवण ही आहे, सेवा करा, अहंकार टाळा आणि धम्माचा द्वीप स्वतः बनून जगाला प्रकाश द्या. भंते आनंद यांचे जीवन आपल्याला दाखवते की प्रेम, श्रद्धा आणि सेवा यांच्यात किती सामर्थ्य असतं. त्यांनी केवळ बुद्धांची सेवा केली नाही तर धम्माच्या महान वारसाचे रक्षण सुद्धा केले. फक्त त्यांनी बुद्धांची सेवा केली नाही तर धम्माच्या महान वारसाचे रक्षण सुद्धा त्यांनी केले. जर आज आपल्याला भगवान बुद्धांचे विचार ऐकता येतात, सुत्त पिटक वाचता येतो, तर यामागे भंते आनंदांचेच महान योगदान आहे. जर भंते आनंद नसते तर आज आपण बुद्धांचे विचार ऐकू शकलो नसतो, सुत्त पिटक सुद्धा आपल्याला वाचता आलं नसतं. त्यांच्या स्मरणाने आपण प्रेरणा घेऊया सत्यासाठी, करुणेसाठी आणि धम्मासाठी जगण्याची. जर तुम्हाला भंते आनंद यांचे हे जीवनचरित्र आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अजून सुंदर धम्मकथा बनवण्यासाठी प्रेरणा देतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. साधू साधू साधू.